नमस्कार मंडळी, सध्या थंडीचे दिवस चालू आहेत. अशा थंडीच्या दिवसांमध्ये एकदा गरम गरम गाजरचा हलवा खाऊन बघितलाच पाहिजे ना. त्यासाठी मी आजच्या रेसिपीमध्ये गाजरचा हलवा बनवणार आहे. सगळ्यात पहिले तर आपल्याला गाजर स्वच्छ पाण्याने धुवून त्यावरील साल काढून घ्यायचे आहे. आता आपण गाजर खिसून घेऊ. या ठिकाणी मी गाजर खिसून घेत आहे, ते तुम्ही पाहू शकता. हलवा बनवत असताना आपल्याला थोडे जाडसर गाजर बघून घ्यायचे, कारण जाड गाजर घेतल्यामुळे खिसल्यानंतर त्याचा गर एकदम व्यवस्थित निघतो. या ठिकाणी मी गाजर खिसून घेतलेले आहे. आता आपण त्यातलं पाणी काढून घेऊ. यातलं पाणी यासाठी काढून घ्यायचं की आपला हलवा एकदम मस्त आणि एकदम खायला पण चविष्ट होईल. मेन म्हणजे हलवा शिजायला पण जास्त वेळ नाही लागणार. बरेच जण गाजरचा हलवा खिसून न करता कुकरमध्ये शिजवून करतात. जर असा खिसून गाजराचा हलवा केल्यास मस्त मोकमोकळा आणि छान पण तयार होतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी भरपूर प्रमाणात त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण सुकामेवा तयार करून घेऊ. त्यामध्ये मी बदाम घेतलेले आहे. मी बदाम बारीक साईज मध्ये कट करून घेत आहे. त्यानंतर मी यामध्ये काजू देखील कट करून घेते. सुकामेवा हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा अधिक प्रमाणात टाकू शकता. त्यानंतर यामध्ये तुम्ही मनुके, पिस्ता देखील टाकून घेऊ शकता. आता मी त्यामध्ये टाकण्यासाठी तीन चार इलायची घेते, ज्यामुळे हलव्याला मस्त असा सुगंध येतो व हलवा खायची इच्छा जरा जास्तच होते. इलायची टाकते वेळेस खुटून टाकायची, म्हणजे आपल्या हलव्याला मस्त असा सुगंध येईल. त्यानंतर आपण कढईमध्ये थोडंसं तूप टाकून त्यामध्ये बदाम टाकून घेऊन त्याला व्यवस्थित परतून घेऊ. नंतर त्यामध्ये लगेच कट केलेले काजू देखील टाकून घेऊ. या ठिकाणी मी एक मिनिट होईपर्यंत यांना मंद आचेवर छान भाजून घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले काजू बदाम व्यवस्थित भाजलेले आहे. आता त्यांना आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये. आता आपण त्याच कढईमध्ये तूप टाकून घेऊ. एक किलो गाजराला साधारणतः मी या ठिकाणी दोन ते तीन चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यास त्यामध्ये आपण खिसून घेतलेला गाजर टाकून घेऊ. या ठिकाणी मी एक किलो खिसून घेतलेला गाजर टाकलेला आहे. आता त्याला फुल गॅसवरती साधारणतः पाच मिनिटे परतून घेत राहायचं. तुपामध्ये असं मस्त गाजर परतून घेतलं की आपल्या हलव्याला छान अशी चव येते. याचा रंग बदलेपर्यंत याला सतत परतून घेत राहायचं. या ठिकाणी मी खुटून घेतलेली इलायची यामध्ये टाकून घेते. त्यानंतर पुन्हा मी त्याला व्यवस्थित परतून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या हलव्याचा रंग बदललेला आहे. आता आपण यामध्ये भाजून घेतलेले काजू बदाम टाकून घेऊ आणि त्यांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण दूध टाकून त्याला व्यवस्थित परतून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी दूध टाकून घेतलेलं आहे. आता आपल्या गॅसची स्पीड ही फुल करून आपण त्यावरती झाकण झाकून ठेवू पाच मिनिटांसाठी. पाच मिनिटांनंतर मी या ठिकाणी झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये साखर टाकून घेऊ. साखर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त प्रमाणात टाकू शकता. साखर टाकून घेतल्यास त्यावरती झाकण झाकून नाही ठेवायचं. आता आपला एकदम गरमागरम आणि स्वादिष्ट असा हलवा तयार आहे. तुम्ही पण असा स्वादिष्ट हलवा तुमच्या घरच्यांना नक्की एकदा करून खाऊ घाला आणि कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा की तो कसा बनला. तर सांगा तर मंडळी, आजची गाजरच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.